Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत जे उमेदवार आहे ते अर्ज करू शकता आहे. रजिस्ट्रेशन हे ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही असणार आहे. वेतनही चांगलं असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी जे व्ह्युअर्स आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी हक्कानं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. शिकाऊ उमेदवार प्रशिक्षणार्थी 2024-17 करिता उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरणे सूचित करणे. तर शिकाऊ उमेदवारांसाठी ही नोकरी असणार आहे, अप्रेंटिस नोकरी असणार आहे. तुम्ही पाहू शकता ST महामंडळमध्ये motor mechanic vehicle 5, mechanical diesel 43, motor vehicle body builder sheet metal worker 2, auto electrician 2, welder 4, Turner 2, प्रशीतन व वातानुकूलीकरण 2, एकूण 60 जागा असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता www.apprenticeshipindia.orgवर तुम्हाला जाऊन तिकडे रजिस्ट्रेशन करायचं आहे. 26/2/2024पर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याबाबत सूचना देण्यात याव्यात आणि जी अर्जाची फी आहे ती 590 आहे आणि मागासवर्गीयांसाठी 295 असणार आहे. आता शिकाऊ उमेदवार यांनी विभाग नियंत्रण कार्यालय 7 स्टार बिल्डिंग मागच्या मागे बिल्डिंगच्या मागे ST स्टँडजवळ रविवार पेठ सातारा इकडे समक्ष हजर राहून 10 ते 5:30 या कार्यालयीन वेळेत सादर करावेत. तर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला तिकडे तुमचे कागदपत्र सादर करायचे आहे. तर इथे त्यांनी शिक्षण दिलेलं आहे, मेकॅनिकल डिझेल सगळ्यांचं शिक्षण आणि वेतन दिलेलं आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.